नमस्कार, मी वृषाली संजय जाचक. मी आपल्यासमोर उभी आहे आमच्या ग्रुपच्या सर्व हिरकणींचा आपल्याला ओळख करून देण्याकरिता. सगळ्यात पहिले जिने खूप अहोरात्र मेहनत घेतली ती म्हणजे जिच्या प्रयत्नाने मराठ्यांची हिरकणी जोडली, शीतल बोलून आधार देणारी आमची ग्रुप लीडर शीतल गायकवाड. त्यांच्या सोबती ज्या त्यांच्या पाठीमागे भक्कम आधार म्हणून उभ्या होत्या, गालावर गोड हसते आणि मैत्री करा म्हणून हळूच सांगते अशी आमची आकांक्षा सरकटे. दारी उजळली पंथी, सुखाच्या तेजाने घर उजळले, दीपालीच्या प्रेमाने अशी आमची दीपाली जाचक. प्रयत्न त्याग्या त्यागाचा राशीने ओंजळ भरली हर्षाची, स्नेहाने आल्या गेल्याचे अगत्याने मन भरते योगिताचे, अशा आमच्या योगिता लोके. बाळावर माळेचे पाखरे घातले, मुखावर त्याच्या हळूच फुंकर घातले, अशी आरोग्य अधिकारी म्हणजेच आमच्या स्वाती मोहिते.
आराध्य.
ती दुर्गा तीच काली.
तीच लक्ष्मी, तीच आई, तिच्या समर्पणातून दिसते तुळजाई, अशी आमची आरती माने. ती शिक्षिका, ती गृहिणी, ती गायिका, ती आई, अशा विविध गुणांनी नटलेली आमची सुहासिनी, सुहासिनी गायकवाड. आपुलकीचे पूल बांधून जोडणे जिने शिकविले, सारं घर प्रेमाने बांधून निलिमाने हसविले, असे आमची निलिमा आवठे. दोन डोळे एक दृष्टी, दोन कान एक श्रुती, दोन देह एक विश्वास, असा सहजीवनाचा अर्थ सांगणारी आमची संगीता शेळके. घर सांभाळताना जपली तिने नाती, अशी आहे आमची कदमांची स्वाती. थेंबा थेंबाने तळ भरत, झुळझुळता सुगंधाने मन भरत, नम्र स्वभावाने माणसे जोडते, अशी आमची नम्रता हुळेकर. साधी तुझी राहणी, उच्च विचारसरणी, ज्येष्ठांची सेवा करणे हीच तुझी वर्णी, अशी मैत्रीण संगीता काळे. शेती मातींची कहाणी रोज ऐकते मी आणि शेतीचा सातबारा सेतूतून देते मी, अशी आमची आतपुरीकर मोहना दोरंगे. भास्कर मावळताना हळूच येते संध्या मी आहे स्मिताताईंची बहीण, पण मला बाई वाटते मी आहे त्यांची धाकटी बहीण, अशा आमच्या संध्याताई जगताप. अवघ्या घरादारांवर पेरली अनमोल माया, उन्हा पावसातही नात्यांवर धरते छाया, अशी आमची छाया शिंदे. मन गाभारा न्याहायला विजयश्रीच्या आठवणीने कडू गोड अनुभवाने सगळ्यांना जिंकते जिंकले जयाने, अशा आमच्या जया शिंदे. संसाराची पावली खेळताना स्वप्नांना झपाटले, पण आई होताच मायेच्या पदराने बाळाला अमृत पाजले, अशा आमच्या दीपाली गरड. गोड तुझे दिसणे आहे, गोड तुझे हसणे आहे, कोवळेहून सुंदर तुझे गाणे आहे, कोकिळेहून सुंदर तुझे गाणे आहे, अशा आमच्या ज्योत्स्ना पवार. मागच्याला हात द्यावा, सोबत्या सोबत्याला साक्ष द्यावी, पुढच्याच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी, अशा आमच्या अमृता घाडगे.
जिने आत्तापर्यंत सगळ्यांचा परिचय अतिशय सुंदर रीतीने करून दिला ती म्हणजे जगचंद्रावर जाओ की सूर्यावर, जग चंद्रावर जाओ की सूर्यावर, तीव्र आपलं एकच लक्ष, तिचं आपलं एकच लक्ष, विद्यार्थ्यांना ज्ञान करणे, विद्यार्थ्यांना दान करणे व घर नेहमी दक्ष ठेवणे, अशी ही आमची वृषालीताई जाचक. जोरदार एकदा सगळ्यांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. बघा, इथे सगळ्या ग्रुप, आजच्या ग्रुपचा परिचय तुम्हाला झालेला आहे.